नमस्कार, LokshaktiTV one या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस रोजी मोशी येथे समता विकास संघ महाराष्ट्र राज्य आयोजित संयुक्त महापुरुष जयंती उत्सव मोठ्या धुमधडाक्यात संपन्न झाला. समता विकास संघाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष माऊली बोराटे सह समता विकास संघाचे शहर, जिल्हा, तालुका अध्यक्ष आणि परिसरातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. समता विकास संघ आयोजित संयुक्त महापुरुष जयंतीला समाज प्रबोधनकार ह भ प वाबळे महाराज यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते.
समता विकास संघ या सामाजिक संघटनेच्या वतीनं गुरु शिष्यांची जयंती आपण समता विकास संघाच्या वतीनं या मोशी गावामध्ये आपण करत आहोत. संघटनेचं जयंती करण्याचं हे आजचं दुसरं वर्ष आहे. राष्ट्रीय प्रबोधनकार हरिभक्त पारायण वाबळे महाराज यांचं कीर्तन आपण सात वाजता चालू करणार होतो. काही वेळ झाला त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आता काहीच वेळात आपण तो कार्य कीर्तनाचा कार्यक्रम आपण चालू करणार. या ठिकाणी महिला वर्ग तसेच मोशी ग्रामस्थ, विविध शहरातून आलेले सामाजिक कार्यकर्ते, पक्षाचे नेते या ठिकाणी उपस्थित आहे. समता विकास संघाच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. फुलेंनी गुरु शिवाजी महाराजांना मानलं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंना गुरु मानलं. हे गुरु शिष्याची जयंती आपण मोशी गावात साजरी करतो. मी
आणि ज्यांच्यामुळे इथे उभं राहून दोन शब्द बोलू शकते, ज्यांनी आम्हा स्त्रियांना स्त्री शिक्षणाची कवाडे खुली करून दिली, त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले या महात्म्यांना प्रथमतः नतमस्तक. कौतुक करणाऱ्यांचं कौतुक झाले पाहिजे या मताची मी आहे. आज समता विकास संघ महाराष्ट्र राज्य आमचे बंधू माऊली बोराटे यांच्या माध्यमातून, समस्त ग्रामस्थ मोशी यांच्या माध्यमातून या संयुक्त जयंतीचं आयोजन आणि नियोजन. हेनरी किलन यांची एक कविता आहे. हेनरी किलन यांची एक कविता आहे, एक जागा झालेलं मन, एक जागा झालेलं मन दोन मनांना जाग करतं आणि ही दोन जागी झालेली मनं तिसऱ्या मनाला जाग करतं जाग करतात आणि ही तीन जागा झालेली मनं गाव जाग करतं आणि जागा झालेला गाव समाज जागा करतं आणि जागा झालेला समाज हा राष्ट्र निर्माण करतो. आणि हेच या मंडळाच्या माध्यमातून आज इथं काम चालू आहे. प्रथमतः मी समता विकास संघ महाराष्ट्र राज्य आमचे माऊली भाऊ बोराटे आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करते.
आज खरं म्हणजे समता विकास संघातर्फे हे दुसरं वर्ष आहे की महापुरुषांचा जागर समता विकास संघाच्या द्वारे हा करण्यात येतोय. खरं म्हणजे संघटनेचं लक्ष हे आहे की खरं म्हणजे आता सध्या महापुरुष जणू काय वाटण्याचं काम चालू आहे की ज्या त्या जातीने आपला आपला महापुरुष वाटून घ्यायचा, पण संघटनेचं हे लक्ष आहे की या सर्वांची विचारधारा ही एकच होती आणि या सर्वांचं काम आपल्याला करायचंय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं की मी समतेचा गाडा इथपर्यंत आणलाय, तो तुम्हाला पुढे न्यायचा आहे. तो जर पुढे तुम्हाला जर नेता येत नसलं तर तो कमीत कमी तुम्ही न्यूट्रल तरी ठेवा. या सर्वांनी आपल्याला शिक्षणाचं महत्व दिलं आणि शिक्षण आपल्याला तर्क करायला शिकवतं आणि तर्क जर नाही केला तर मग भक्त होतं माणूस आणि चुकीच्या रस्त्यावर जातं असं आमचं म्हणणं आहे. यांनी खरं म्हणजे घरदारा दारावर तुळशीपत्र ठेवून आपल्यासाठी काहीतरी केलंय तर समाजाचं काहीतरी आपणही देणं लागतो या भावनेतून आपल्याला या महापुरुषांचं काम आता पुढे न्यायचं आहे.
श्री ज्ञानेश्वर महाराजांनी दिवाळीचं वर्णन केलंय. येड्याची दिवाळी म्हणजे कर्ज करून सण साजरा करणं म्हणजे येड्याची दिवाळी. लाडू केले बाई, करंजा केल्या बाई, शेजारीने केलं म्हणून मी केल्या बाई, आणि पस्त संस्थेतून पैसे काढले बाई, हे केलं बाई, सगळं दिवाळीने वाटोळं केलं बाई, दिवाळ निघालं बाई.